मोर्चे आम्ही या ठिकाणी काढू असं या ठिकाणी मी आवाहन करतोय.
परंतु आता
तुम्ही म्हटलात की लोढांसारखे मंत्री आमच्या बाजूने नाहीत, हे आमचं दुर्दैव आहे. जे मराठी भाषेच्या बाबत राजकारण करतात, मराठी माणसांचा मुद्दा घेऊन पुढे जातात, त्या पक्षांना तुम्ही संपर्क केला का? त्यांच्या नेत्यांकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया मिळाल्या?
तुम्ही आवाहनही केलं होतं.
की हे मतांचं राजकारण जपण्यासाठी, मतपेटी जपण्यासाठी म्हणून इतर राजकीय पक्ष गप्प आले.
नाही, राजकीय लोक का गप्प आहेत, राजकीय लोकांची काय भूमिका आहे याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, परंतु सामान्य नागरिकांचा आणि या ठिकाणच्या स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही सकाळी केलं होतं. परंतु आमच्या बाजूने देखील या राज्यामध्ये लोढासारखे मंत्री तयार व्हावेत अशी आमची इच्छा आहे.
परंतु आता पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्ही आता निवेदन तर दिलं, परंतु कबूतरखाना पुन्हा सुरू व्हावा ही भूमिका जैन ऋषींची आहे, त्यांच्या समाजाची आहे. जर त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं शस्त्र उगारलं तर तुमची भूमिका काय असणार?
न्यायालय हा सर्वोच्च स्थानी आहे, न्यायालयाची जी बाजू आहे ती सर्वांनी मान्य केली पाहिजे आणि जर तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडणार असाल तर आम्हाला देखील रस्त्यावर उतरावं लागेल हे मी जाहीर करतोय. परंतु जर तुम्ही म्हणताय की जीवदया भूतदया हे जे प्रकार तुम्ही आता मांडतायत ना, तर ही जीवदया भूतदया तुम्हाला वन विभागात ज्या ठिकाणी मानवी वावर नाही आहे, ज्या ठिकाणी मनुष्य वस्ती नाही आहे त्या ठिकाणी देखील करता येईल. तुम्ही जर हेकेखोरीपणे दादर कबूतरखाना हलवलाच नाही पाहिजे असं जर म्हणत असाल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, कारण या सा या विरोधात सर्व नागरिक उभे आहेत. फक्त तुमचे तीन टक्के जे लोक आहेत ते जर म्हणत असतील की आम्ही सांगू तीच पूर्व दिशा, हे आम्ही सहन करणार नाही. कारण जर तुम्ही जर न्याय ही जी जीवदया आणि भूतदया मानत असाल तर मग सार्वजनिक ठिकाणी जे आमचे श्वान आहेत म्हणजे कुत्रे आहेत किंवा मांजर आहेत त्या ठिकाणी जर नागरिक त्यांना त्यांचं जे अन्न आहे, जे मांसाहारी अन्न आहे ते जर खाऊ घालत असताना तुम्ही त्यांना विरोध करता, हे जे आमचे मंत्री महोदय आमदार जे लोढा साहेब आहेत यांच्याच मतदारसंघामध्ये आमच्या एका महिला भगिनीला त्या पोलीस ठाण्यामध्ये मांजराला मांसाहारी अन्न खाऊ घातलं म्हणून डांबून ठेवलं होतं, त्याच्यावर अनेक गुन्हे नोंद केले. मग मांजर कुत्रा यांची तुम्हाला दया येत नाहीये? ते पशु नाही आहेत, ते प्राणी नाही आहेत? तुम्ही ज्यावेळेस आरेचं जंगल तोड झाली, वृक्ष तोड झाली, त्यावेळेस जे पशु त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांचा जीव तुम्हाला महत्त्वाचा नव्हता, त्यावेळेस तुम्ही का नाही बोलले? परंतु या दादर कबूतरखान्याच्या नावाखाली ही जी ताकद दाखवायचा प्रयत्न आहे ना, त्याला आमचा विरोध आहे.
तुम्ही ज्या भागात आहात, कबूतरखाना जिथे आहे तिथे उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत, सोबतच राज ठाकरेंना सुद्धा म्हणजे मनसेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क केला असं तुम्ही म्हटलेले आहे. मात्र आजच्या आंदोलनाच्या ठिकाणी कुणी म्हणजे दोन्ही ठाकरेंपैकी कुणीही दिसलं नाही. एकीकडे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, मात्र आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंना तुम्ही काय आवाहन करणार? सोबतच एकनाथ शिंदेना सुद्धा काय आवाहन करणार?
माझं सर्व या ठिकाणचे राज्यामधले सर्व राज्याच्या हितासाठी काम करणारे जे पुढारी पुढारी मंडळी आहेत त्यांना माझं एकच आव्हान आहे, या राज्याचा हिताचा जो प्रश्न आहे, या आरोग्याचा प्रश्न आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी आवाज उचलावा आणि नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्यासाठी तुम्ही आमच्यासोबत उभा राहावं आणि आम्ही तुमच्यासोबत उभं राहू, हेच मी या ठिकाणी सांगतो.
महामोर्चा चं नियोजन करतायत, साधारण काय नियोजन आहे? याच्यापेक्षा मोठं आंदोलन करणार का? कारण निवेदन तर आज दिलेलं आहे, इथून पुढचं महामोर्चाचं काही प्लॅनिंग आहे का?
जर कोणी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या पोलीस प्रशासनाला घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि नागरिकांना वेठीस धरून पुन्हा रस्ते जाम करायचा प्रयत्न केला तर नक्कीच जो मराठी मोर्चा सर्व पक्षीय एकत्र करून आम्ही केला होता तसाच मोर्चा या दादरमध्ये देखील निघेल असं मी आवाहन करतोय.
जे जैन मुनी आहेत ते असं देखील म्हटले होते की शस्त्र हाती घेऊ, त्यांचं असं म्हणणं की शस्त्र म्हणजेच उपवास, असं त्यांचं म्हणणं आहे. ह्याकडे कसं पाहता?
त्यांनी आता त्यांचं शस्त्र कोणचं आहे त्यांनी अगोदर सांगितलेलं आहे, तुम्हाला सर्व माध्यमांना देखील माहिती आहे, परंतु त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी केली, त्यानंतर त्यांनी तो घुमजाव केलेला आहे. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा जो प्रकार सहा ऑगस्टला झाला आहे किंवा जैन मुनींनी जी भाषा केलेली आहे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आम्ही याच्यावर अडून बसलो आहे. आम्ही निवेदन आता जरी देत असलो परंतु आम्ही याच्या विरोधात न्यायालयात देखील जाऊ.
परंतु दुटप्पी भूमिका ही सगळी पाहायला मिळते का? ज्या पद्धतीने मराठी माणूस जर रस्त्यावरती उतरला तर त्याच्यावरती गुन्हे, दुसरीकडे दुसरा समाज उतरला तर त्याच्यावरती गुन्हे नाही.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्यासोबत कोणी उभा राहणारे लोक नाही आहेत, हे आमचं दुर्दैव आहे आणि आम्हाला लोढासारखे मंत्री मिळावे म्हणून आम्ही मागणी करतोय, जेणेकरून आमच्या बाजूने उभा राहतील आणि पोलीस पुढाऱ्याचे सांगून काम करणार नाहीत हे आम्हाला खात्री आहे. यापुढे मराठी माणसाला पोलिसांनी सहकार्य करावं आणि ही दुटप्पी भूमिका जी आज घेतली, आज मला जी दुखापत झाली, माझ्या सहकाऱ्यांना उचलून उचलून गाड्यामध्ये भरलं, या ठिकाणी आणलं, हे कुठेतरी भविष्यात होऊ नये अशी विनंती करणार आहे मी.